जयसिंगपूरमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीची भव्य टू व्हीलर रॅली, प्रचाराच्या अंतिम दिवशी शक्ती प्रदर्शन. जयसिंगपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून शहरात भव्य दिव्य अशी टू व्हीलर मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर तसेच प्रभागातील आघाडीचे एकूण सव्वीस उमेदवार या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवालयाच्या प्रांगणातून करण्यात आली. त्यानंतर ही रॅली जयसिंगपूर शहरातील विविध गल्लीबोळातून मार्गक्रमण करत जनतेशी संवाद साधत पुढे गेली. रॅली दरम्यान राजर्षी शाहू विकास आघाडीचे झेंडे, घोषणा फलक आणि बॅनर्समुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रचार रॅली दरम्यान नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या वाहनातून शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही उपस्थित लोकांकडे हात उंचावून अभिवादन केले. यामुळे रॅलीला अधिकच महत्त्व प्राप्त झाले. विशेष म्हणजे या मोटारसायकल रॅलीमध्ये युवकासह महिलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. महिलांनीही दुचाकीवर सहभागी होत प्रचारात उत्स्फूर्त योगदान दिले. शहरातील प्रमुख चौक, बाजारपेठा आणि वस्ती परिसरातून ही रॅली मार्गस्थ होत असताना नागरिकांनीही मोठ्या संख्येने ती पाहण्यासाठी गर्दी केली होती. प्रचाराच्या अंतिम दिवशी झालेल्या या शक्ती प्रदर्शनामुळे जयसिंगपूरमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीची उपस्थिती ठळकपणे जाणवली.
आज तुम्ही दाबलेले एक बटन उद्याच्या.
होय, इथं आहे, इथं आहे बाई. होय, इथं आहे. चेहऱ्यावर हे नाही.